संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणारा शासन निर्णय आर टी ई कायद्याशी विसंगत असून हजारो शिक्षकांना अतिरिक्त करणारा तसेच दुर्गम भागातील शाळा बंद करणारा आहे. हजारो शिक्षक व शेकडो मुख्याध्यापक अतिरिक्त करणारा आहे. विद्यार्थ्याला प्रत्येक विषयाला शिक्षक आणि कला, क्रीडा व संगीत शिकण्याचा अधिकार नाकारणारा हा शासन निर्णय आहे. शिक्षकांना अतिरिक्त ठरवणारे संच मान्यतेचे निकष बदलावेत. प्रत्येक शाळेत किमान शिक्षक संच निर्धारित करावा. संच मान्यतेमध्ये प्रत्येक विषयाला शिक्षक दिला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला कला, क्रीडा, संगीत शिक्षक मिळाला पाहिजे आणि विना अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांनाही मध्यान्ह भोजन मिळाले पाहिजे. शिक्षकांना शाळाबाह्य कामे देऊ नका. संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे आणि सर्व शिक्षक संवर्गासाठी पेहरावासंदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करणे या दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या दोन्ही अन्यायकारक जी आर बाबत शिक्षकांच्या भावना तीव्र आहेत. प्रचंड असंतोष आहे, तरी कृपया हे दोन्ही शासन निर्णय तात्काळ विनाविलंब रद्द करावेत, असे निवेदन उपशिक्षण अधिकारी प्रमोद पाटील यांच्याद्वारे शासनाला सादर करण्यात आले. निवेदन देताना राज्य संघटक सचिव अशफाक खाटीक, नाशिक विभागीय अध्यक्ष विनोद रोकडे, जिल्हा अध्यक्ष आबासाहेब पाटील, जिल्हा सचिव नानाभाऊ महाले, जिल्हा कार्याध्यक्ष खेमचंद पाकळे, तालुका अध्यक्ष किरण मासुळे, साक्री तालुका अध्यक्ष जयवंत पाटील, दामोदर पाटील, राजेश शिरुडे, राहुल फुले, अनिल पाटील, C N Chaudhari, Mushtaq Shaikh, Imran Shaikh, D N Patil, M P Phulpagare, M B Koli, F B Patil आदी उपस्थित होते.